संगमनेरमध्ये तिथीनुसार पारंपरिक व शिस्तबद्ध शिवजयंती उत्साहात साजरी. तर शिस्त पाळून शिवजयंती साजरी केल्याबद्दल शिवप्रेमी, शिवसैनिक व शिवभक्तांचे माजी शहर प्रमुखांनी मानले आभार. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, भारत, जय श्रीराम. न्यूज एन एम मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस. तिथीनुसार पारंपरिक शिवजयंती मोठ्या जल्लोषात पारंपरिक पद्धतीने साजरी झाली असून शिवजयंती ही मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक करण्याची प्रथा संगमनेरात गेल्या अनेक वर्षापासून पाळली जाते. शिवजयंती युवक उत्सव समिती तसेच संगमनेर शहर शिवसेना प्रणित हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळ, रंगारगल्ली शिवसेना शाखा तसेच उपनगरातील मंडळे मोठ्या उत्साहात दिवसभर विविध कार्यक्रम व उपक्रमे राबवून शिवजयंती साजरी करतात. या वर्षीच्या शिवजयंतीला संगमनेर शहरात घडलेल्या तणावपूर्ण घटनांची पार्श्वभूमी व पोलीस प्रशासनाने अत्यंत काटेकोरपणे केलेले नियोजन आणि संवेदनशील असलेले वातावरण पाहता शिवजयंती उत्सव समितीच्या बाईक रॅलीस आणि अमर कतारी संस्थापक हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाच्या पारंपरिक मिरवणुकीला अधिकृतपणे पोलीस प्रशासनाने परवानगी दिली होती. परवानगी दिल्यावर देखील शिवसेना संगमनेर शहराच्या वतीने शिवाजी महाराज यांची पूर्णाकृती मूर्ती मुख्य मिरवणुकीत सहभागी करण्यासाठी शहर शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी हट्ट धरला. पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळ यांना मिरवणुकीत मानाचे पहिले स्थान दिले व त्यानंतर संगमनेर शहर शिवसेनेच्या मिरवणुकीला दुसरे स्थान दिले व वाद मिटवला. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाच्या मिरवणुकीत सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते यांना मानसन्मान देण्यात आला व मिरवणूक शांततेत पार पडली. दुपारी भव्य अशा बाईक रॅलीची सुरुवात चंद्रशेखर चौकातून झाली. शहर व तालुक्यातील शेकडो युवक या रॅलीत सहभागी झालेले होते. तर पारंपरिक शिवजयंती मिरवणूक संगमनेर नगरपालिकेपासून सायंकाळी डीवायएसपी, पोलीस निरीक्षक, प्रांताधिकारी, नगरपालिका मुख्याधिकारी, तहसीलदार यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळासोबतच संगमनेर शिवसेना ठाकरे गट व शिंदे गट दोन्ही गट आणि उत्सव समिती सहभागी झाली होती. प्रचंड असा जल्लोषात मिरवणूक पार पडली आहे. यावेळी बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष अमरभाऊ कतारी, विद्यमान अध्यक्ष त्रिलोक कतारी, भाऊसाहेब आसे, अमित फटांगरे, प्रथमेश बेलेकर, संभव लोढा, प्रशांत खजुरे, अमित चव्हाण, दीपक साळुंके, विजू सातपुते, राजू सातपुते, गोविंद नागरे, अमोल डुकरे, अमोल कवडे, महिला आघाडीच्या संगीता गायकवाड, आशा केदारी, रेणुका शिंदे, शिवसेनेचे आप्पा केसेकर, जालिंद्र लहामगे, योगेश बिचकर, शिंदे गटाचे रमेश काळे, शिवजयंती उत्सव युवक समितीचे अध्यक्ष सागर बागे, मोटरसायकल रॅली प्रमुख साजन कतारी, पप्पू नेउलकर, शैलेश कलंत्री, अंबादास आडेब, सागर कतारी, मयूर जाधव, अविनाश सामल, मंगेश सोलपे, कपिल टाक, मनीष माळवे, कल्पेश बागुल, नरेश माळवे, अप्पा पवार, तेजस केनेकर, शुभम आमले, रोहित वाळके व इतर अनेक सामाजिक संघटनाचे शिवभक्त पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांनी सर्व शिवसैनिक, शिवभक्त यांचे सर्वांचे आभार देखील व्यक्त केले आहे. Bureau report, news N M P, Sangamner.
Hello, आनंद बन्नेरू मागवा, रामा मागेवा. शिवसेनेच्या वतीने सहर्ष स्वागत. येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे शिवसेनेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.